हे आमच्या मम्मीने सांगितलं गुरुवारचा उपास आहे.
असं कुणी जर हात थोडासा दाखवा असं. तुमच्या तुमच्या चर्चा करा, किती दिवस झालं बंद आहे काय?
8 दिवस झालं पाणी नाही, काय नाही. पाण्याशिवाय काय आहे का काय? पाण्याशिवाय पुढचं काम करता येत नाही. सकाळी उठल्या
आता बोलायचंच की. थांबा एक मिनिट. ही बी इथं इकडं पाणी आहे का? नाही ना. हां, थांबा थांबा, एरिया दाखवू द्या मला पहिला जरा.
आमचा हा अजिंक्यनगर खिंडवाडी ग्रामपंचायतमधला भाग येतो. गेल्या 8 दिवस झाला आमच्या कॉलनी एरियामध्ये पाणी नाही आणि 8 दिवस झालं हे या ठिकाणी आता आपण बघतोयच, तर 8 दिवस झालं लाईन या ठिकाणी उकरून ठेवलेले आहे. वॉशआउट करतो म्हणून मेंटेनन्सची कुठलीही व्यक्ती या ठिकाणी, कुठलीही लोकं या ठिकाणी आलेली नाहीत. आज त्यांना आम्ही फोन केला होता, ते आमच्याकडे नाहीच आणि जे कोण इन्चार्ज आहेत त्यांना तुम्ही सांगा, असं सरळ आम्हाला उत्तर देण्यात आलं आहे. 8 दिवस झालं पाणी नाही म्हणजे तुम्ही विचार करू शकता, महिला सगळे जे पै पाहुणे कोण आहे त्यांच्याकडे कपडे धुण्यासाठी, आंघोळीसाठी लोक जात आहेत. काही लोकांनी टँकरनं पाणी घेतले. शहराजवळचा भाग आहे हा, जवळजवळ म्हणजे पाण्याचं नियोजन असं पाहिजे की एवढा पाऊस होऊन बी एक दिवसाआड आम्हाला पाणी येते. रोज पाणी येण्याचा भाग होता आमचा हा, की आता एक दिवसाआड पाणी येते आणि आता तर बघतोय 8 दिवस पाणी नाही. पाण्याशिवाय जीवन चालू शकत नाही. जर जीवन प्राधिकरणाने यावरती लवकरात लवकर काही उपाय काढला नाही, म्हणजे उद्या सोमवारी तर आम्ही सगळे लोकांसमोर जीवन प्राधिकरणावरती हंडा मोर्चा घेऊन उपस्थित राहणार आहे. यासाठी जीवन प्राधिकरण सर्वस्वी जबाबदार राहील.
पाणी नाहीये आणि म्हणजे होतं ते आम्ही पुरवून पुरवून थोडं वापरत होतो, पण आज कसलंच पाणी नाहीये आमच्याकडे. आम्ही, माझी जाऊबाई इथे जवळ राहते, तिच्याकडे मी मुलांना घेऊन आंघोळीला गेलेली, त्यांना आंघोळ घालून कपडे धुवून तिथूनच आलो आम्ही.
मग आता तुमची मागणी आहे की लवकर लवकर पाणी.
म्हणजे पाणी पाहिजेच ना, पाण्याशिवाय तर काय करायचं? पाणी जर नसेल तर नाही आंघोळ नाही कपडे, म्हणजे घरात सगळ्याला सगळ्याच गोष्टीला पाणी लागतंय.
इथं पाणी नाही. 8 दिवसापूर्वी येऊन इथे खड्डा खणलेला होता आणि खड्डा खणल्यानंतर पुणे इथं कोणी फिरकलं पण नाही आणि पाण्याची फार टंचाई असल्यामुळे आम्हाला लवकरात लवकर पाण्याचे बंदोबस्त करावा, नाहीतर आम्ही जलविभागामध्ये मोर्चा, हंडा मोर्चा घेऊन उपस्थित राहू.
8 दिवस झाला तर आमच्या एरियामध्ये पाणी आलेलं नाही. हा एरिया तुम्ही जर बघितलं तर हायवेपासून, मेन हायवेपासून 1 किलोमीटरच्या अंतरावरती पण नाही आहे. खड्डे काढून लोक गेलेले आहेत. आता 8 दिवस जर पाणी नसेल, एवढा पाऊस पडल्यानंतर आता आम्ही काय टँकरनं आत्ताच सुरुवात करायची का? जी वेळ आमच्यावर एप्रिल मे महिन्यामध्ये येते, आत्तापासूनच टँकरनं पाणी टाकायचं का?
मग प्रशासनाला जाग कधी येणार आहे ह्या गोष्टीची? आता 8 दिवस पाणी नाही, लोक एकामेकाच्या घरात ॲडजस्ट किती दिवस करतील? आणि हे सगळं जर आत्तापासून जर अशी व्यवस्था असेल तर ह्याला आता पर्याय म्हणून आता आमच्या अध्यक्षांनी सांगितलेलं आहे, हंडा मोर्चा आंदोलन घेऊन आम्हाला तर डायरेक्ट तुमच्या असं म्हणजे असंच काहीतरी पर्याय निवडावं लागेल यासाठी. आणि त्यासाठी आता आम्ही कॉलनीवाली सगळी लोक तयार आहोत. याच्यावरती जर लवकरात लवकर कारवाई नाही झाली, पाण्याचा जर परत आहे अशी जर सुरुवात नाही झाली पाण्याला, तर आम्ही आंदोलनाचा सरळ सरळ इशारा नाही, आंदोलन करावंच लागेल आम्हाला.
मला पाणी नाही आणि ह्याच्या अगोदर सुद्धा अगदी कमी दाबानं पाणी होतं आणि 8 दिवसापासून पाणी नसल्यामुळे आमच्या कॉलनीतील सर्वजण जवळजवळ टँकरचा आम्ही वापर करतोय. काही जण शेजाऱ्यांच्याकडे, नातेवाईकांकडे ॲडजस्ट करतात. सातारा शहरापासून अगदी जवळ 1 किलोमीटर अंतरावर असणारी ही आमची वस्ती आहे, आमची कॉलनी आहे. आणि जर आमच्या पाण्याचा प्रश्न जर मिटला नाही तर आमच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्याप्रमाणे आम्ही आंदोलनासाठी त्यांच्यासोबत आणि कॉलनीतील सर्व महिलाही या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि आमच्या पाण्याचा प्रश्न जो आहे तो लवकरात लवकर त्याचं निराकरण करावं अशी सर्व महिला वर्गांच्याकडून मी मागणी करते. खरं म्हणजे पाण्याची सुरुवात जी आहे म्हणजे जीवनाची सुरुवात पाण्यापासून होते. अगदी सुरुवात जर केली उठल्यापासून आपल्याला कुठल्या गोष्टींची गरज नाही तर सुरुवात आहे पाणी आणि झोपेपर्यंत पाणी लागतंय. मग अगदी कपडे धुण्यापासून आंघोळीपासून सर्व गोष्टींसाठी पाण्याची जरूरत आहे आणि ती जर जरूरत आमची पूर्ण होणार नसेल तर आम्हाला आंदोलनाशिवाय दुसरा उपायच राहणार नाही. सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत आणि ते जे करतील ते सनदशीर आणि कायदेशीररित्या मार्गाने आम्ही कुठलं जे उपोषण करणार असेल किंवा आंदोलन करणार असेल तर सर्व कॉलनीतील महिला वर्गांचा त्यासाठी आम्हाला आमचा पूर्ण त्यांना पाठिंबा आहे.
कॉलनीतली कुणाची एक तरी तक्रार आहे का? आहे का कोण आलंय का?
नाही नाही नाही, कोणच नाहीये.
मग मधल्याच टापूत काय एवढं झालंय का?
मधला नाही, आपण लास्ट वाला लास्ट मध्येच नाही पाणी.
इथं तर उलट पाणी जास्त यायला पाहिजे.
पाणी जोरात यायला पाहिजे इथं.
उतारानं पाणी यायला पाहिजे त्यांना.
यायला पाहिजे.
कधीही त्यांची तक्रार नसते वरती, वरच्या कॉलनीतल्या.
वॉशआउट एवढं होऊन दे, बघूया सगळ्या गोष्टी.
कधी कधी नाही.
वॉशआउट लाईन होऊन दे उद्या लाईन.
कधीच नाही तक्रार.